नमस्कार मंडळी, Deshpande academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी मला विचारणा केली होती की जलसंपदा विभाग भरतीचा कट ऑफ का असेल, म्हणून आज घेऊन आलेलो आहोत jalsampada vibhag भरती expected cut-off. चला तर मग वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी पुरवठा निरीक्षक या भरतीसाठी फॉर्म भरले असतील. याच्या ई नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. नोट्समध्ये काय काय मिळणार हे आपण आता जाणून घेऊयात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स 82 पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स 120 पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील 205 पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे 76 पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान GK E notes 340 pages. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की GKचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी TCSच्या आणि IBPSचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या 225 पेजेस आहेत. त्यात एकूण मागील 30 प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल 300 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 300 रुपयामध्ये जवळपास 1000 पेजेस उपलब्ध होत आहेत आणि या नोट्स तुम्हाला येणाऱ्या पुरवठा निरीक्षक भरतीत नक्कीच उपयोगी ठरतील ही मी तुम्हाला गॅरंटी देतो. त्यानंतर डेमोसाठी संपर्क 7822815937 या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोट्सची क्वालिटी काय आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या ई नोट्स आहेत. इच्छुक असल्यास खालील नंबरवर संपर्क करावा. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण kalva nirikshak, मोजणीदार आणि दप्तर कारकून या पदासाठीचा expected cut-off बघणार आहोत. परंतु त्याआधी आपण जी एक्झाम झाली होती त्याची लेवल काय होती हे आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो, मराठी व्याकरणाची लेवल होती इझी, एकदम इझी विचारलं होतं. त्यानंतर इंग्लिश ग्रामरची लेवल होती मॉडरेट टू हार्ड.
त्यानंतर पुढील विषय GKची लेवल होती मॉडरेट टू हार्ड. त्याचप्रमाणे हे दोन्ही विषय मॉडरेट टू हार्ड लेवलचे होते, GK आणि इंग्लिश. त्यानंतर मॅथमॅटिक आणि रिझनिंग हा विषय होता इझी टू मॉडरेट. अशा प्रकारे ही एक्झामची लेवल होती विद्यार्थी मित्रांनो. तलाठीपेक्षा बरेच हार्ड प्रश्न विचारले होते या एक्झाममध्ये, त्यामुळे या एक्झामचा कट ऑफ तलाठीपेक्षा कमी लागेल. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूयात सर्वांचा उत्सुकतेचा विषय, kalva nirikshak, मोदीदार आणि दप्तर कारकून या पदासाठीचा expected cut-off. आता आपण one by one category wise cut off बघूयात. आणि आपण तलाठ्याला मार्कानुसार कट ऑफ बघितला होता, येथे आपण प्रश्नानुसार कट ऑफ बघूयात. तर ओपनसाठी असेल 79 ते 83 प्रश्न यामध्ये कट ऑफ असेल. आणि तुम्हाला जर फिमेलचा कट ऑफ काढायचा असेल तर यातून 2 किंवा 3 प्रश्न कमी करायचे, तेव्हा तुम्हाला फिमेलचा कट ऑफ येईल. जसं की आता इथे 79ला कट ऑफ होईल तर इथं 76 प्रश्नाला कट ऑफ होईल. त्यानंतर EWSसाठी 76 ते 79 प्रश्न यामध्ये कट ऑफ असेल. त्यानंतर OBCसाठी 75 ते 78 प्रश्न यामध्ये कट ऑफ असेल. SCचा कट ऑफ असेल 72 टू 74च्या प्रश्नाच्या दरम्यान. त्यानंतर STचा कट ऑफ असेल 70 टू 73 प्रश्न यामध्ये. पुढील कॅटेगरी NTBCDसाठी असेल 72 टू 75 प्रश्न या दरम्यान. आणि सर्वात शेवटी SBCसाठी कट ऑफ असेल 67 ते 68 प्रश्न. याप्रमाणे हा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो. आणि जर तुम्हाला फिमेलचा कट ऑफ काढायचा असेल तर यातून 2 किंवा 3 प्रश्न कमी करायचे, तेव्हा तुम्हाला फिमेलचा कट ऑफ येईल. मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा. आणि तुम्हाला भरतीसंबंधी काही प्रश्न पडले असतील ते तुम्ही मला कमेंटद्वारे कळवू शकता. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.